नमस्कार मंडळी, आजच्या डिजिटल युगामध्ये स्मार्टफोन ही फक्त एक वस्तू न राहता आपलं आयुष्य बनले आहे. कॉलेजमधला विद्यार्थी असो, ऑफिसमधला कर्मचारी, व्यावसायिक, गृहिणी किंवा अगदी शाळेत जाणारे मुलं, सर्वांच्याच हातामध्ये स्मार्टफोन दिसतो. आणि या वाढत्या मागणीमुळे फोनची विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पण याचाच गैरफायदा काही दुकानदार घेत आहेत आणि ते नेमकं काय करतात, तर ते ग्राहकांना चोरीचे स्मार्टफोन विकतात. तुम्ही ज्या फोनसाठी हजारो रुपये खर्च करता तो फोन कदाचित आधी कोणाच्या खिशातून चोरीला गेलेला असू शकतो आणि दुर्दैवाने तो फोन तुमच्या हातात येतो आणि अशा फोनसह तुम्ही कायदेशीर अडचणीत सुद्धा येऊ शकता. पण या सगळ्यांपासून वाचायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. सर्वात आधी समजून घ्या की चोरीचा फोन खरेदी करणं कायदेशीर दृष्ट्या गुन्हा आहे. अगदी अनावधानाने जरी तुम्ही असाच फोन घेतला तरी सुद्धा तुम्हाला चौकशीला तोंड द्यावं लागू शकतं आणि अशी वेळ तुमच्यावरती येऊच नाही यासाठी एक सोपी आणि सरकारी मान्यताप्राप्त सेवा देखील आहे, ती म्हणजे know your mobile किंवा KYM सेवा. ही सेवा भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने सुरू केलेली आहे आणि या सेवेच्या मदतीने तुम्ही ज्या फोन घेण्याचा विचार करत आहात तो फोन चोरीचा आहे की नाही हे काही सेकंदामध्ये जाणून घेऊ शकता. चला तर मग पाहूया ही पद्धत नेमकी कशी वापरायची. सर्वप्रथम त्या फोनचा IMEI number मिळवा. IMEI number म्हणजे international mobile equipment identity number असतो, जो प्रत्येक फोनसाठी वेगळा असतो आणि 15 अंकी असतो. तुम्हाला तुमच्या फोनचा IMEI number पाहायचा असेल तर फोनवरती *#06# डायल करा, स्क्रीनवरती लगेच तो नंबर दिसेल. त्यानंतर KYM या सेवेद्वारे मोबाईल तपासायचा असेल तर एक साधा SMS पाठवायचा आहे. तुमच्या फोनच्या मेसेज ऍपमध्ये जा आणि टाईप करा KYM space आणि 15 अंकी IMEI number आणि हा मेसेज 14422 या सरकारी क्रमांकावरती पाठवा आणि काही क्षणामध्येच तुम्हाला उत्तर मिळेल आणि यामध्ये फोनचा ब्रँड, मॉडेल, निर्माता याची सगळी माहिती मिळेल. आणि जर या माहितीमध्ये ब्लॅक लिस्ट असं कुठं नमूद केलेलं असेल तर समजा की तो फोन चोरीचा आहे. ब्लॅकलिस्ट फोन म्हणजेच एक असा फोन ज्याची हरवलेली किंवा चोरीची तक्रार आधीच नोंदवलेली असते आणि या फोनचा वापर मर्यादित किंवा अशक्य होतो. नेटवर्क कंपन्या असे फोन ब्लॉक करतात आणि त्या फोनवरती कॉल, मेसेज किंवा इंटरनेट सेवाचा वापर करता येत नाही. त्याचबरोबर जर तुम्ही सेकंड हँड फोन खरेदी करत असाल तर ही खबरदारी घेणं महत्त्वाचे ठरतं, कारण अनेक वेळा सेकंड हँड फोन देणारे दुकानं चोरीचे फोन स्वस्तामध्ये विकतात आणि अशा वेळी IMEI number तपासणं अनिवार्य ठरतं. तसेच फोनचा बॉक्स आणि फोनमधील IMEI number एकसारखा आहे का हे देखील तपासा आणि यामुळे फसवणुकीची शक्यता देखील कमी होते. ऑनलाईन शॉपिंग करताना सुद्धा हीच पद्धत वापरता येते आणि विशेष म्हणजे जेव्हा तुम्ही OLX, quicker किंवा दुसरे फोन विकणाऱ्या वेबसाईट्सवरून खरेदी करता तेव्हा विक्रेत्याकडून IMEI number मागवा आणि KYM सेवेद्वारे त्याची खातरजमा करा. आणि जर तुमच्याकडे असलेला फोन चोरीचा असल्याचं लक्षात आलं तर त्वरित पोलिसांकडे माहिती द्या, तसेच CEIR पोर्टलवरती तक्रार दाखल करा.
CEIR म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर आणि हे पोर्टल फोन ब्लॅकलिस्ट करण्यात मदत करतं. त्यामुळे फोन हरवल्यानंतर किंवा चोरीला गेला असला तर या पोर्टलवरती तक्रार करून फोन ब्लॉक करता येतो. हे लक्षात ठेवा की IMEI number ही एक गोपनीय माहिती असते. ती कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नका, कारण पुन्हा एकदा तो नंबर चुकीच्या व्यक्तीकडे गेला तर तो तुमच्या खात्यावरती बनावट फोन बनवू शकतो आणि त्याचा गैरवापर करू शकतो. त्यामुळे IMEI नंबरची गोपनीयता राखा. आणि एकंदरीतच स्मार्टफोन खरेदी करणं म्हणजे केवळ स्टाईल स्टेटमेंट नसून एक शहाणपणाचं पाऊल आहे. दुकानातून, मार्केटमधून किंवा ऑनलाईन कुठूनही फोन घेत असाल तर KYM सेवेचा वापर करून खात्री करून घ्या की फोन चोरीचा आहे की नाही. आणि एक छोटासा SMS तुम्हाला हजारोंच्या नुकसानापासून आणि कायदेशीर अडचणीपासून वाचू शकतो. तुम्ही कधी सेकंड हँड फोन घेताना अशा प्रकारच्या फसवणुकीचा अनुभव घेतला आहे का? की तुम्हाला काही प्रश्न आहेत? आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.